चला तर मग आता गाडी सर्व्हिसिंग करून आली आहे, तर ती तिचे जे कुशन आहे, गाडीचे कुशन, ते आपण त्याच्या व्यवस्थित ठिकाणी लावून देऊया, कारण की ते लावणं गरजेचं आहे गाडी. कारण की छोट्या मुलांना जसं गेट खुललं तसे ते आपले स्वच्छ स्वच्छ पाय त्या गाड्यांच्या सीटवर उमटवतात. उदाहरणार्थ ते हे सीट तुम्ही बघू शकता, आताच गाडी सर्व्हिसिंग करून आणली आहे आणि कशा पद्धतीने माझ्या मुलांनी रंगवली आहे याचं उदाहरण तुम्हाला कळलंच असेल का बरं सीट कवर किंवा कवर्स टाकणं गरजेचं आहे. नंतर मग आमच्या बाबांनी पण नाही का गाडीचं कवर घेऊन आले. त्यांना म्हटलं थोडा वेळ थांबा, पण आमच्या बाबाला प्रत्येकच गोष्टीची घाई जास्त असते आणि ते घाई पण कधी कधी योग्यच असते. नंतर मुलांनी सांगितले की आप्पा इथे ठेवायचं आहे, आपण तिथे ठेवलं आणि नंतर मग मी मी पण मग त्यांचं ठेवणं झालं. नात आणि नातू सांगत होते असं असं ठेवायचं, तसं तसं ठेवायचं, तोच कारभार सुरू होता. नंतर मग यांचं झाल्यानंतर मागं जे यांनी कारभार केला होता त्या कारभारांना म्हणजे मी स्वच्छ करत होते, कारण की यांनी पुन्हा पाय दिले होते आणि पुन्हा गाडी ते खराब झाली होती. इकडे तेल सांडवून हे अरे बापरे, मुलं म्हणावं आणि डोक्याला तापच आहे. नंतर मग कुशन म्हटलं व्यवस्थित फिक्स करा, तरी पण माझ्या मदतीला माझी छोटूबाई आली होती. ते म्हणाली मी पण करू लागते, काम करू लागलं तर शंभर टक्के बरं, नाही तर काम बिघडवायला पण शंभर टक्के बरं. नंतर असं क्यूटसे एक्सप्रेशन देऊन राहिली आणि वेफर्सचा पुडा आणलाच आहे बरं का, हे सांगासाठी की मम्मी तू कितीही स्वच्छ करशील तरी आम्ही काम बिघडवासाठी आहोत. हा आमचा छोटूसा डॉन, ह्या छोटू डॉननी आणले आहे तीन कुशन्स. म्हणलं की मम्मी घे, मी तुझी मदत करताय, हे ठेवून दे आतमध्ये, तुला माझी काहीतरी हेल्प होईल. त्याची हेल्प खरंच झाली. हे डॉक्टर ऑर्थोचं बॅकरेस्ट, हे लावणं खरंच गरजेचं आहे. यांनी तुमची पाठ नक्कीच नक्कीच शंभर टक्के नाही दुखणार, माझी तर नाहीच दुखत आहे. आणि डॉक्टर ऑर्थो तुम्हाला माहिती आहे, चांगला एक चांगली एक कंपनी आहे जे चांगलं चांगले प्रोडक्ट बनवते. ठीक आहे. हे नंतर मग हे खालचं फिट केलं, हे पण सिटिंग पॅड पण डॉक्टर ऑर्थोचंच आहे आणि हे रेस्ट रे बॅक रेस्ट पण डॉक्टर ऑर्थोचीच आहे आणि वरचं नेक रेस्ट पण डॉक्टर ऑर्थोचीच आहे. हे तिन्ही गोष्टी घेणं क कंपल्सरी याच्यासाठी आहे की त्यांनी तुम्हाला त्रास नाही होत. जास्त काही फारसं महाग नाही झालं हे, हे अडतीसशेमध्ये आपल्याला पडलं तीनही पण कॉम्बो. आणि यांनी काय होईल, यांनी तुमची पाठ कंबर ह्या तीन गोष्टी आणि मान दुखणार नाही आणि तुम्ही कम्फर्टेबली लाँग ड्राईव्ह करू शकता. म्हणून मी हे घेतलं, कारण की माझं खूप मला खूप पेन होत होता, त्यासाठी हे घेतलं आणि खरंच हे इफेक्टिव्ह प्रॉडक्ट आहे. त्यानंतर मग इथची पण फिक्सिंग वगैरे झाली आणि फिक्स झाल्यानंतर मग मी मागे गेली, मागून एक कुशन टाकला आणि मागच्या साईडला माझे छोटे चिंगूमुंगू बसले होते. आणि ह्या बॅक रेस्टला एक बेल्ट पण दिला जातो, तो बेल्ट फिक्स केला आणि झाली रेडी गाडी. आणि नंतर मग हे केल्यानंतर एक फायनल लुक, गाडी अशी क्लिनी क्लिनी स्वच्छ आपल्या समाधानीसाठी स्वच्छ झाली होती. आणि आम्ही आमच्या नेक्स्ट प्रवासासाठी निघणार होतो इव्हिनिंगला. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.